एका नवविवाहित जोडप्याचा हनीमून, ज्याने आनंदाऐवजी एक भयंकर रहस्य उलगडलं. इंदूरचा व्यावसायिक राजा रघुवंशी याची हत्या आणि संशयाची सुई त्याच्या नवविवाहित पत्नीकडे. ही आहे एका गुन्ह्याची थरारक कहाणी. अकरा मे दोन हजार पंचवीस, इंदोर, मध्य प्रदेश. राजा रघुवंशी आणि सोनम यांचं थाटामाठात लग्न झालं. पण लग्नानंतर फक्त चार दिवसांनीच सोनमनी आपलं सामान घेतलं आणि हनीमूनसाठी शिलाँगला निघाली. वीस मे रोजी दोघं शिलाँगला पोहोचले. पण कोणाला माहीत होतं, हा प्रवास आनंदाचा नाही तर एका भयंकर गुन्ह्याचा पडदा उघडणार होता. तेवीस मे दोन हजार पंचवीस, राजा रघुवंशी अचानक बेपत्ता झाला. त्याच दिवशी सोनमने राजाच्या आई उमा रघुवंशी यांना फोनवर सांगितलं की ती व्रत करत आहे. पण होमस्टे मॅनेजरने खुलासा केला की सोनमने त्या दिवशी चांगलं जेवण केलं होतं आणि विशेष म्हणजे सोनमने शिलाँगसाठी तिकीटं स्वतः बुक केली होती, पण परतीचं तिकीट ते कधीच बुक झालं नव्हतं. पोलिसांनी तपास सुरू केला तेव्हा धक्कादायक खुलासे झाले. सोनमचा एक अप्रतिष्ठित प्रेमी राज कुशवाहा, जो तिचा नियोजक होता, याच्यावरही संशय बळावला. राजाकडे दहा लाखांहून अधिक किमतीची आभूषणं होती, पण हनीमूनचे फोटो सोशल मीडियावर कुठेच नव्हते. यामुळे हत्येच्या मागे आर्थिक हेतू असण्याचा संशय वाढला. जून दोन हजार पंचवीसमध्ये सोनमला उत्तर प्रदेशातील गाझीपूर येथे अटक झाली. तिच्यासोबत तीन हल्लेखोरांनाही पकडण्यात आलं. राजाच्या कुटुंबाने सीबीआय चौकशीची मागणी केली आणि सांगितलं, जर सोनम दोषी असेल तर तिला कठोर शिक्षा व्हायलाच हवी. पण खरंच सोनमने हा गुन्हा केला का? राज कुशवाहाचा यात किती हात होता आणि का बुक केलं नव्हतं परतीचं तिकीट? हे प्रश्न अजूनही अनुत्तरित आहेत. तपास सुरू आहे आणि सत्य लवकरच समोर येईल असा विश्वास आहे. राजा रघुवंशी हत्याकांड, एक रहस्य ज्याने संपूर्ण देशाला हादरून टाकलं. तुम्हाला काय वाटतं? खाली कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.